जालना लोकसभेत जेव्हा जेव्हा मतदान टक्केवारी 60च्या वर गेल्यावर भाजपानेच बाजी मारल्याचे चित्र आहे. 2024मध्ये 69.18% मतदान झाल्याने दानवेचा विजय निश्चित. यंदा जालना लोकसभा चुनावमध्ये जेव्हा जेव्हा मतदान टक्केवारी 60च्या वर गेल्यावर आजपर्यंतचा इतिहासात पाहिले असता भाजपानेच बाजी मारल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. जालना लोकसभा निवडणूक सन 1989 मध्ये 50 टक्क्यावर मतदान झाल्याने भाजपाचे पुंडलिक हरी दानवे हे त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे उमेदवार बाळासाहेब पवार यांचा पराभव केला होता. जालना लोकसभा निवडणूक 1996 मध्ये 50 टक्क्यावर मतदान झाल्याने भाजपाचे उत्तमसिंग पवार यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे राजेश टोपे यांचा पराभव केला होता. जालना लोकसभा निवडणूक 1998 मध्ये 50 टक्क्यावर मतदान झाल्याने भाजपाचे उमेदवार उत्तमसिंग पवार यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे उमेदवार ज्ञानदेव बांगर यांचा पराभव केला होता. जालना लोकसभा निवडणूक 1999 मध्ये 50 टक्क्यावर मतदान झाल्याने भाजपाचे उमेदवार रावसाहेब दानवे यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे उमेदवार ज्ञानदेव बांगर यांचा पराभव केला होता. जालना लोकसभा निवडणूक 2004मध्ये 50 टक्क्यांवर मतदान झाल्याने भाजपाचे उमेदवार रावसाहेब दानवे यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे उत्तमसिंग पवार यांचा पराभव केला होता. जालना लोकसभा निवडणूक 2009मध्ये 50 टक्क्यांवर मतदान झाल्याने भाजपाचे उमेदवार रावसाहेब दानवे यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे यांचा पराभव केला होता. जालना लोकसभा निवडणूक 2014 मध्ये 50 टक्क्यांवर मतदान झाल्याने भाजपाचे उमेदवार रावसाहेब दानवे यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे विलास औताडे यांचा पराभव केला होता. जालना लोकसभा निवडणूक 2019मध्ये 50 टक्क्यांवर मतदान झाल्याने भाजपाचे उमेदवार रावसाहेब दानवे यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे विलास औताडे यांचा पराभव केला होता. यावरूनच दिसते की जालना लोकसभा 18 सन 2024ला झालेल्या मतदान टक्केवारीमध्ये 69.18 मतदान एवढे झाल्याने भाजपाचे उमेदवार रावसाहेब दानवे हेच विजयी होतील असे गणित तज्ज्ञांनी मांडले आहे. पण मतदार आहेत कोणी कोणाला साथ दिली हे 4 जून रोजी ठरेल.